नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंड विधानसभेत घेण्यात आलेल्या विश्वासमत चाचणीचा निकाल सर्वोच्च न्यायालयात आज जाहीर होणार. थेट मतदारांकडूनच सर्व नगरपालिकांच्या अध्यक्षांची निवड करण्याचा राज्य शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. यूपीएससी परीक्षेत महाराष्ट्रातल्या 100 विद्यार्थ्यांनी मिळवलं घवघवीत यश. सोलापूरचा योगेश कुंभेजकर ठरला राज्यात अव्वल. भीषण दुष्काळामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातली भूगर्भ पातळी तब्बल 11.5 मीटरपर्यंत खालावली, स्थानिक नागरिक हवालदिल. आणि महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त गावांसाठी आणखी 700 कोटींची आर्थिक मदत केंद्राकडून मिळण्याची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. उत्तराखंड विधानसभेत घेण्यात आलेल्या विश्वासमत चाचणीचा निकाल सर्वोच्च न्यायालय आज जाहीर करणार आहे. ही बहुचर्चित विश्वासमत चाचणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार घेण्यात आली. माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांनी विश्वासमत ठराव सभागृहात मांडल्यानंतर सर्व उपस्थित 62 सदस्यांनी त्यावर मतदान केलं. या संपूर्ण प्रक्रियेचं केलेलं ध्वनिचित्रमुद्रण सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवण्यात आलं असून ते पाहिल्यानंतर सर्वोच्च न्यायालय आज त्यासंबंधित निकाल जाहीर करेल. सरन्यायाधीशांकडून नकारात्मक प्रतिसाद आल्यानं सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांमध्ये हिंदीचा वापर अद्याप अनिवार्य केलेला नाही, अशी माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. सध्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि बिहारमधल्या उच्च न्यायालयांमध्ये हिंदीचा वापर होतो, असं त्यांनी लोकसभेत सांगितलं. शहर आणि ग्रामीण भागात अग्निशमन केंद्राची कमतरता असून फक्त 35% केंद्र उपलब्ध आहेत. देशभरात 8,500 केंद्रांची आवश्यकता असताना 3,000हून कमी केंद्र कार्यरत असल्याची माहितीही गृहराज्यमंत्र्यांनी दिली. ते लोकसभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यावर केलेल्या टीकेबाबत लोकसभेत चर्चा करायला नकार दिल्याच्या निषेधार्थ काँग्रेस सदस्यांनी धरणं आंदोलन केलं. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केला आणि त्याबाबत हक्कभंग प्रस्ताव दाखल केला. राज्यातल्या नगरपालिकांच्या अध्यक्षांची थेट निवड करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. 2002-2006 या काळात थेट नगराध्यक्ष निवडीची पद्धत होती, मात्र त्यानंतर नगराध्यक्षांची निवड नगरपालिका सदस्यांकडून होत होती. मात्र आता थेट मतदारच नगराध्यक्ष निवडणार आहेत. अर्थ आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. आता नगरपालिकांमध्ये 2 वॉर्डांचा एक प्रभाग असेल, असंही त्यांनी सांगितलं. नगर परिषद, नगरपंचायत आणि औद्योगिक वसाहत कायदा 1965च्या कलम 51 मध्ये या नवीन बदलासाठी सुधारणा करावी लागणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या FRPची 65 कोटी 60 लाख रुपयांची रक्कम थकीत ठेवल्याबद्दल 4004 साखर कारखान्यांवर जप्तीच्या कारवाईचे आदेश साखर आयुक्त डॉ. बिपिन शर्मा यांनी दिलेत. यात सोलापूरचा शंकर साखर कारखाना, औरंगाबाद इथला सिद्धेश्वर, सांगलीतला यशवंत आणि माणगाव साखर कारखान्याचा समावेश आहे. या साखर कारखान्यांनी FRP थकीत रक्कम देण्यासाठी गेल्या शुक्रवारपर्यंत मुदत मागून घेतली होती, पण ठरलेल्या मुदतीत रक्कम न भरल्यानं काल साखर आयुक्तालयात 2015-16 हंगामातल्या थकीत देय FRP प्रश्नी सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी साखर आयुक्तांनी हे निर्णय दिले. FRPची 80% कमी रक्कम दिल्यानं 3 कारखान्यांचं गाळप रद्द करण्यात आलंय, तर 2 कारखान्यांचे परवाने निलंबित करण्यात आले. एकूण 9 कारखान्यांवर FRPसाठी कारवाई झाली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात यावर्षी दुष्काळामुळे भूगर्भातली पाणी पातळी तब्बल 11.5 मीटरपर्यंत खालावली आहे. ही भूजल पातळी सुधारण्याकरता जिल्हा प्रशासनानं जलयुक्त शिवार अभियानातून 8 तालुक्यांमध्ये रिचार्ज शाफ्टची 2304 कामं हाती घेतली आहेत. पाणी उद्भव बळकटीकरण करणं, पिण्याचं पाणी योजना असलेल्या उद्भव क्षेत्रात तसंच जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत नाला खोलीकरण आणि सरळीकरण अशा कामांमध्ये रिचार्ज शाफ्ट घेण्यात येणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात सुमारे 6 कोटी 24 लाख रुपये खर्चून घेण्यात येणाऱ्या रिचार्ज शाफ्टमुळे पावसाचं पाणी थेट भूगर्भात शिरून पाणी पातळीत सुधारणा होऊ शकणार आहे. त्याचा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तसंच ग्रामस्थांना निश्चितच लाभ होईल.
त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा एक बोर घेतो. बोर घेतल्यानंतर 100 फुटाचं ते बोर घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये केसिंग बसवतो. केसिंगला आपण वेज पाडून त्याला काथ्या वगैरे गुंडाळतो की जेणेकरून जे पाणी पावसाचं पडणारं पाणी वाहून जाऊ नये, इथल्या इथं ते मुरावं जमिनीत.
दुष्काळामुळे गेल्या आर्थिक वर्षातलं अन्नधान्य उत्पादन 252 दशलक्ष टनांच्या आसपासच राहील असा अंदाज केंद्रीय कृषी विभागानं व्यक्त केला आहे. तांदळाच्या उत्पादनात 20 लाख टनांची भरड, धान्याच्या उत्पादनात 5 लाख टनांची, डाळीच्या उत्पादनात 17 लाख टनांची घट अपेक्षित आहे. तेलबिया, कापूस आणि साखरेचं उत्पादनही घटलंय. गव्हाच्या उत्पादनात मात्र तब्बल 94 लाख टनांची वाढ अपेक्षित आहे. दुष्काळग्रस्त गावांमध्ये नव्यानं समावेश करण्यात आलेल्या गावांसाठी केंद्र शासनाकडून मदत मिळावी म्हणून सुमारे 700 कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार केला असून केंद्र सरकारनंही मदत देण्याची तयारी दर्शवली अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. मुंबईत ते वार्ताहरांशी बोलत होते. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त गावांना मदत देण्यात येणार असून नव्या प्रस्तावात या गावांचा समावेश आहे. त्यामुळे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी यासंदर्भात केलेला आरोप दिशाभूल करणारा आहे असंही ते म्हणाले. कर्जमाफीपेक्षा कितीतरी अधिक रक्कम शेतकरी कर्जमुक्त व्हावा म्हणून दुष्काळी उपाययोजनांवर खर्च केली जात आहे अशी माहितीही त्यांनी दिली.
UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगानं 2015मध्ये घेतलेल्या नागरी सेवा परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. या परीक्षेत टीना दाबी ही देशात पहिली आली. देशभरातले 1078 विद्यार्थी यशस्वी झाले असून त्यात राज्यातल्या 100हून अधिक मराठी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. देशात आठवा आलेल्या योगेश कुंभेजकरला राज्यातून पहिला येण्याचा मान मिळाला आहे. श्रीकृष्णनाथ पांचाळ देशात 16वा तर राज्यात दुसरा आला. सौरभ गहरवार 46वा, हनुमंत झेंडगे 50वा, विशू महाजन 70वा तर निखिल पाठक 107वा आला. सिद्धेश्वर बोंडार 124वा, त्याचप्रमाणे स्वप्नील वानखेडेनं 132वा क्रमांक मिळवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारायला हवी असं मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी सांगितलंय. मुंबईत आयोजित इंडियन मर्चंट्स चेंबरच्या बैठकीत त्या बोलत होत्या. मुंबईतल्या मेट्रो रेल्वेच्या जाळ्यासाठी एक आराखडा तयार आहे. मेट्रो रेल्वेच्या तिसऱ्या टप्प्यामुळे मुंबईच्या विकासाला चालना मिळेल असं त्या म्हणाल्या. मुंबईत गेल्या काही वर्षात अनेक बदल झाले, मात्र त्या प्रमाणात सेवा सोयीसुविधा बदलल्या नाहीत असं मत MMRDAचे आयुक्त UPS Madan यांनी व्यक्त केलं. मुंबईच्या विकासासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची गरज आहे असं मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजोय मेहता याप्रसंगी म्हणाले. केंद्र सरकारनं गेल्या 2 वर्षात रेल्वेमध्ये अधिक सोयीसुविधा देण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत. त्याचबरोबर रेल्वेचा प्रवास सुरक्षित आणि गतिमान व्हावा म्हणूनही सरकारचे प्रयत्न चालू आहेत.
रेल्वे ही भारताची जीवनरेषा आहे. गेल्या 2 वर्षात केंद्र सरकारनं रेल्वेमध्ये अधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अनेक पावलं उचलली असून रेल्वेचा प्रवास हा प्रवाशांसाठी सुरक्षित आणि सुखकर कसा बनेल याचे प्रयत्न चालू आहेत. याकरता रेल्वे मंत्रालयानं पायाभूत सुविधांना भक्कम करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. या अंतर्गत थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्यात आली आहे. रेल्वेच्या विकासाची गती वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं येत्या 5 वर्षासाठी 130 अब्ज डॉलरची योजना बनवली आहे. या आर्थिक वर्षात रेल्वे मार्ग दुहेरी करण्यासाठी 96,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर 2015-16 या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी 8,56,020 कोटी रुपयांची योजना आहे. जम्मू काश्मीरमधील कटरा असो किंवा आसाममधील बराक वैली, तसंच अरुणाचल आणि मेघालय प्रदेशांना जोडण्याचं कामही रेल्वेनं केलं आहे. 2013-14 या साली 21,000 किलोमीटर्सचे विद्युत मार्ग होते. 2014-15 मध्ये ते 22,000 किलोमीटर्सहून अधिक झाले, तर विद्युत विरहित असलेल्या मार्गामध्येही वाढ झाली.
रेल्वे प्रवाशांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे रेल्वेच्या उत्पन्नातही 12.16% वाढ झाली आहे. रेल्वेनं प्रवाशांच्या सुखसोयीसाठी अनेक पावलं उचलली असून यात 119 नव्या रेल्वेगाड्या आणि 30,190 विशेष गाड्या चालवल्या आहेत. 2015-16 या वर्षाच्या अर्थसंकल्पात 67% निधी प्रवाशांच्या सोयीसुविधांसाठी राखून ठेवला आहे. रेल्वेनंही प्रवाशांना नेण्याच्या क्षमतेत वाढ केली आहे. 594 बोगींना तांत्रिकदृष्ट्या अधिक चांगलं केलं आहे. अधिक चांगल्या सोयीसुविधा देण्याकरता रेल्वेनं हाय स्पीड बुलेट ट्रेन योजनाही बनवली आहे. प्रवाशांच्या खानपानाकडेही रेल्वेनं विशेष लक्ष दिलं असून उत्तम कॅटरिंग सुविधा द्यायला सुरुवात केली आहे. ही सुविधा 408 मोठ्या स्थानकांवर उपलब्ध करून दिली आहे. देशभरात 2189 नवीन तिकीटघरं बनवली असून 107 नवीन पादचारी पूल निर्माण केले आहेत. रेल्वेच्या जनरल डब्यांमध्ये मोबाईल चार्जिंगची सुविधा, 100 स्थानकांवर इंटरनेट तसंच वायफायची सेवाही रेल्वेनं उपलब्ध करून दिली आहे. यंदा रेल्वेच्या स्वच्छतेवरही अधिक भर देण्यात येत असून रेल्वेच्या अनेक डब्यांमध्ये 9,000हून अधिक व्हॅक्यूम टॉयलेट्स लावण्यात आले आहेत. मात्र या वर्षाच्या अखेरपर्यंत 17,000 व्हॅक्यूम टॉयलेट्स लावण्याचं रेल्वे मंत्रालयाचं लक्ष आहे. नव्या सरकारनं गेल्या 2 वर्षांपासून रेल्वेच्या बाबतीत जे कार्य केलं त्या कार्याचं जनतेकडून स्वागत होत आहे. भारतीय रेल्वेची लेट लतीफ अशी एकेकाळी निर्माण झालेली ओळख आता मागे पडत असून भारतीय रेल्वे ही जलद गतीनं विकासाच्या दिशेनं धावत आहे.
ब्राझीलमध्ये होणाऱ्या आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी भारतातून 90 खेळाडूंचं पथक जाणार आहे. ऑलिम्पिकसाठी जाणारा हा भारताचा आतापर्यंतचा सर्वात मोठा चमू आहे. 5 ऑगस्टपासून ऑलिम्पिक सुरू होईल. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत ही माहिती दिली. 58 खेळाडू वैयक्तिक क्रीडा प्रकारासाठी पात्र ठरले, तर 32 जणांचा पुरुष आणि महिला हॉकी संघ ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करेल. राज्यातल्या जलाशयांमधला एकूण पाण्याचा साठा केवळ 15% इतका शिल्लक असून पाणी टंचाई भेडसावणाऱ्या 4033 गावं आणि 6548 वाड्यांना 5159 टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा चालू आहे. जलाशयांमधला विभागनिहाय उपयुक्त पाणीसाठा 6 मेच्या नोंदीनुसार असा आहे. मराठवाडा 2%, कोकण 40%, नागपूर 23%, अमरावती 15%, नाशिक 14% आणि पुणे विभागातल्या जलाशयांमध्ये 14% इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यांसाठी 407 चारा छावण्या मंजूर करण्यात आल्या असून त्यातल्या 379 चारा छावण्या चालू झाल्यात. राज्यात खरीप हंगाम 2016साठी 43,75,000 टन खतांची मागणी असून 40,25,000 टन एवढ्या खताचं नियोजन करण्यात आलं आहे. याशिवाय केंद्र शासनानं राज्यासाठी 50,000 टन युरिया खत राखून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. खरीप 2016साठी हंगामातलं अपेक्षित क्षेत्र, मागच्या 3 वर्षांची सरासरी विक्री आणि बियाणं बदल दर यानुसार पीकनिहाय बियाण्याची गरज निश्चित करण्यात आली आहे.
आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उत्तराखंड विधानसभेत घेण्यात आलेल्या विश्वासमत चाचणीचा निकाल सर्वोच्च न्यायालयात आज जाहीर होणार. थेट मतदारांकडूनच सर्व नगरपालिकांच्या अध्यक्षांची निवड करण्याचा राज्य शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. UPSC परीक्षेत महाराष्ट्रातल्या 100 विद्यार्थ्यांनी मिळवलं घवघवीत यश. सोलापूरचा योगेश कुंभेजकर ठरला राज्यात अव्वल. भीषण दुष्काळामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातली भूगर्भ पाण्याची पातळी तब्बल 11.5 मीटरपर्यंत खालावली. स्थानिक नागरिक हवालदिल. आणि महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त गावांसाठी आणखी 700 कोटींची आर्थिक मदत केंद्राकडून मिळण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.